Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? तर आजचा ब्लॉग मी दुपारपासूनच स्टार्ट केला आहे आणि माझी तयारी चालू आहे थोडी थोडी. आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितले होते मी की पुढचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे आणि तो म्हणजे आज ह्यांचा बड्डे आहे, श्रेयाच्या डॅडीचा, आणि त्यांना दाखवते मी तुम्हाला. मग
हाय.
थोडंसं काम करत बसले ऑफिसचं.
Thank you Shreyu.
श्रेयूचं तर चालूच आहे हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. आता केक आणेपर्यंत तिला हे नाही, दम नाही. तर थोडंसं ह्याचं हां काम चालू आहे, ऑफिसचं काम चालू आहे.
आता थोड्या वेळानं जाऊन केक घेऊन यायचा.
मग बाकीची तयारी कंटिन्यू. आता बलून लावायचं, डेकोरेशन करायचं आहे मला. आता इथं करावं असं होतं, पण इथं जास्त स्पेस भेटत नाही मला, म्हणून आता त्या साईडला इथं लावणार आहे मी. इथं भरपूर स्पेस भेटेल त्यासाठी मग इथं मला हा सोफा थोडासा अलीकडे घेऊन इकडे इकडे घ्यावा लागेल सोफा, आणि मग इथं आता बलून लावणार आहे. ह्या पद्धतीनं असं लावलंय मी हार्ट शेपमध्ये. थोडंसं लांबून दाखवते, खूप छान वाटते असं सिम्पल. थोडंसं वर पण लावायचं होतं मला, पण एवढंच एक सिम्पल आणि छान दिसते. आता इथं टेबल वगैरे ठेवून हे करणार मी.
इकडे कॅमेरा दाखवते. डेकोरेशन म्हणलं की मला कंटाळा येत नाही, मला डेकोरेशन करायला आवडतं. आणि त्यातल्या त्यात असे काही प्रोग्राम वगैरे असलं की मग मला असं घरातल्या घरात छोटं काही ना बाई असं करावंच वाटतं. म्हणजे असं बोरिंग काम वाटत नाही मला हे. एकदम म्हणजे उत्साही आनंदी राहून मला हे करायला आवडतं. आणि मग इथं मी हार्ट शेप अशा प्रकारे बनवलं होतं. लगेच मग इथं फुलं मी टेबलवरती केक ठेवण्यासाठी सजवून घेते. त्यांना रेड कलरची फुलं आणा म्हणले होते मी, थोडंसं मध्ये हार्ट शेप काढायचा होता मला, पण रेड कलर अवेलेबल नव्हते. म्हणून मग म्हटलं की हेच व्हाईट फुलं चौकोनी लावून घ्यावेत आणि याच्यामध्ये केक ठेवावा. केक व्हाईट फुलामध्ये उठाळून दिसेल म्हणून मग असं बनवले मी. आणि चॉकलेट फ्लेवर होतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये केक खूप छान दिसत होता. मग आता अशा पद्धतीने मी चौकोनी फुलं लावते आणि फुलं एकदम फ्रेश होते आणि एवढे सुंदर दिसत होते. असं वाटत होतं ती माळ अशी ओवलेली आहे काय की, एवढं सुंदर दिसत होतं ते. आता इथं फुलं लावून घेते मी. आणि बड्डे म्हणलं की थोडंसं असं थोडं डेकोरेशन वगैरे केलं खूप छान पण वाटतंय, भरून पण वाटतंय. आणि त्यातल्या त्यात फोटो आपल्या नेहमीच्या आठवणी आपल्यासोबत राहतात. आणि आता पुढं पण श्रेयाचा बड्डे येणार आहे, तो पण मी खूप असं म्हणजे छानच करणार आहे. श्रेया बसली आहे आता इथं, केक कटिंग करायचं आहे. आता बोर झाले तिला खूप, म्हणजे बराच वेळ झाला दुपारपासून चाललंय ना हे सगळं, त्याच्यामुळे आता शांत बसले. आणि इथं मी फुलाच्या पाकळ्या काढून त्याच्यामध्ये थोड्याशा टाकल्या, त्याच्यामुळं खूप छान वाटत होतं आणि एकदम सुंदर वाटत होतं. ते म्हणत होते की एवढं छान दिसतंय, त्यांनाही खूप आवडलं. रेडी झालोय आम्ही. दुपारपासून थोडंसं डेकोरेशन केले, तिथं फुलं वगैरे सजवले केक ठेवण्यासाठी. आणि यांना हा ड्रेस गिफ्ट केलाय मी, हा टी शर्ट.
हा टी शर्ट कालच्या ब्लॉग मध्ये होतं ना?
हो.
बघितलं.
आणि खूप छान दिसते कलर त्यांना, पिंक लाईट शेड आहे. आणि कुठलाही टी शर्ट म्हणा, फॉर्मल तर खूप छान दिसतं त्यांना शर्ट. फॉर्मलच घ्यायचं होतं मला, पण आता वर्क फ्रॉम होम आहे, <laughs> त्याच्यामुळं म्हणलं मग टी शर्टच घ्यावा. आणि खूप छान दिसतोय त्यांना. तर परत एकदा happy birthday.
Thank you.
Thank you.
चला मग आता पुढची तयारी करूया आणि केक पण कट करायचा आहे आणि थोडंसं लवकरच केक कट करणार आहे, कारण की फ्रेंड्स.
आमच्या मित्रांनी पण आणखी बर्थडेसाठी स्पेशल त्यांनी ठेवलाय कार्यक्रम.
हां, हो, हां, केक कट.
कार्यक्रम इन the sense, आमचे लहानपणचे सगळे जे पाचवी ते दहावी एका वर्गात शिकलो ना, त्या बॅचचे सगळे मित्र इथं गावात जमा होतात. जे कोणी मित्र इथल्या इथं आहेत अवेलेबल, त्या सगळ्यांचे बर्थडे आम्ही सेलिब्रेट करत असतो. त्याच्यामुळं घरी एक केक कट करायचा आणि तिथे एक केक कट करायचा.
हो, 7 वाजतायत आता, निघेपर्यंत 7 साडेसात होतीलच त्यांना. आता केक कट करून घेऊयात. हां, हाय का सगळं?
हाय.
हाय. आता श्रेयू आमचा असं रेडी झाले आणि वर तिला बेल्ट लावलाय. आता तिचं केक कट करायचा. आता खूप घाई लागली तिला, दिवसभर वेट केली तिला, कारण की केक खूप आवडतो तिला खूप. आणि आता केक कट करायचं हा ना, केक कट करायचं ना.
केक खायचं.
श्रेयाना
केक कुणाला खायचंय?
केक खायचं.
रुसली तिनं. आता केक कट करायचा लवकर आणि तिने भरपूर हेल्प केली आहे मला इकडं डेकोरेशन करायला. तर चला केक कट करायचा. मी येऊन येते हा प्लेट. आणि हे जे प्लेट आहे ना, मी घरी सजवले, गिफ्ट पेपर लावला याला. आणि बाकीच्या वस्तू जे डेकोरेशनसाठी होत्या ते घरातच होत्या, त्यालाच असं मी काहीतरी जुगाड केले छान दिसावं म्हणून. प्लेट मला म्हणजे ओवाळण्यासाठी जरा स्पेशल प्लेट पाहिजे होतं, दुसरं नव्हतं मला. मग चला काहीतरी आयडिया काढावी म्हणून असं सजवलंय मी. खूप सुंदर दिसते हे, बघा जवळून दाखव थोडंसं. चला तर मग यांचं औक्षण करूया. तुला खायचं काय? हा पूर्ण श्रेय बाळा खातो थोडंसं. डॅडी कसं खाली थोडं घे थोडं. तसं नाही करायचं. जा पाणी पिऊन ये जा मध्ये.
पाणी पिऊन.
चल आता cake cutting.
Happy birthday.
To you करा कर.
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday dear daddy, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you daddy.
Happy birthday.
ये तू खाऊ घालता डॅडीला.
थांब थांब, पहिलं तुला.
नाही नाही, आधी तुम्हाला.
थांब.
काय का तुमचा बर्थडे? अरे फोटोच आहेत वाटतं. झालं सुरू चॉकलेट खाणं. श्रेयू केक खाण्यात मग्न आहे आता. हा केक फेवरेट आहे तिचं. आणि असं होतं छोटंसं सेलिब्रेशन. मला म्हणजे मी जे जे डेकोरेशन करायचं होतं, जे काही बनायचं होतं ते दिवसभरात झालंय. एकदम छान वाटलं. आणि तुम्हाला कसं वाटलं? मीच <laughs>
एकदम भारी. It's a surprise for me. Thank you, thank you for this wonderful surprise.
Thank you. चला मग व्हिडिओला इथंच थांबूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. Thank you.
bye.